हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. <clears throat> तर काल माझा वाढदिवस झाला, तुम्ही सगळ्यांना मला शुभेच्छा दिल्या, छान वाटलं, मस्त वाटलं. असा एक पहिलाच व्हिडिओ होता की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला सगळ्यांना छान छान अशा कमेंट्स दिल्या आणि पहिलाच एक असा व्हिडिओ होता की त्याच्यामध्ये एक पण वाईट कमेंट नव्हती आणि सगळ्यांचं मन भरून प्रेम होतं. तर ह्या सगळ्या कमेंट्स वाचून भरपूर असा आनंद झाला. आणि चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची, कारण तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळ्यांना मला शुभेच्छा दिल्या, मन भरून प्रेम दिलं आणि काळजीनं कमेंट टाकली. आणि सगळ्यात जास्त म्हणलं तर कमेंटपेक्षा जास्त तर लाईकच होतं. आधी त्या लाईकवरूनच मला कळतं की भरपूर जण माझ्यावर का नाही प्रेम करतात. आणि तर मी आज काय काम करायला लागली तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर इकडं सन्या आलेला आहे, सन्या आलेला आहे. तर सन्या कुठे गेला होता? पिल्या कुठे गेला होता?
दुकानला.
सन्या गेला होता दुकानला. आमचा भादा गडे आहे बघा, ह्यो दुकानची सगळी कामं करत असतो आहे का ना पिल्या?
हा.
सन्या आता दुकानला जाय. त्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर छोकुली सारखी दुकानाला असायची नाही का माझ्यानंतर. आणि मग आता छोकुलीच्या नंतर कावी जायला लागली सारखी दुकानाला. पण आता कावी जरा कटाळा करते, कावी जरा कटाळा करते. पिल्या तो पाय बघ, ह्या बघूला टाक. तर कावी गेली सकाळी सकाळी शाळेत.
कोणत्या त्या वाल्या?
हां त्या टाक. आता सन्या माझ्या हाताखाली लय काम करतो. कावी गेली शाळेत आणि सन्याचा विषय आला शाळेचा, तर काय सांगू तुम्हाला, मला पण भरपूर वाईट वाटतं. सरांचा फोन येतो मला की सनी शाळेत येत नाही असं तसं. पण काय करू, शाळा भरपूर अशी लांब आहे सन्याची, जवळजवळ 2-3 किलोमीटर शाळा आहे. आणि <clears throat> जरा पिल्या एवढं फोड, त्याचं तोंड फोड थोडंसं. आणि ते डबा आहे का नाही एखादा, नाहीतर हो ह्याच्यात थोडासा निरमा होत नाही तर जगात होत. बरं वत कशात तरी. तर मी करायला लागली. हां हां थोडाच टाक, मी सांगते तुला केवढा टाकायचा.
थोडं.
टाक वत.
बघ.
हां दाखव आता जगातलं मला. हां बस, आता ती बाकीचा निरमा इकडं कपडे धुवायच्या जागेला ठेव.
तर आम्ही इथं आता का नाही आज वटा धुवायला लागलोय पूर्णच्या पूर्ण इथून तिथून. निरमाच नव्हता, म्हणलं निरम्यानं स्वच्छ धुवून काढावं म्हणलं वटा. आणि वटा धुवून काढल्यावर म्हणलं जरा चांगलं वाटन म्हणलं, मग कपडेही धुवायला बरं वाटतं. कारण पुण्याला गेली होती आणि पुण्याला गेलती ना त्या टायमाला बाहेरचा गेट लावला नव्हता. इथं कुत्री मांजरं कुणी पण उड्या मारून गेली असतली. त्यामुळे म्हणलं धूळ ही लय झालेली आहे म्हणलं. आणि बरेच दिवस झालं वटा पण धुतला नाही. त्याच्यावर पुण्याला गेली, पुण्यावरून आली, आजारी पडली. मग आता थोडं बरं वाटतंय, त्यामुळं म्हणलं घरातली साफसफाई काम बीम करावं. घरातलं तसं काम झालेलं आहे बऱ्यापैकी, वटा धुवायला चालू आहे. आता तुम्ही म्हणताल सन्याला शाळेत का नाही पाठवत, तर काय सांगू तुम्हाला, <clears throat> आपली गाडीच खराब झालेली आहे. खराब झाली म्हणलं तरी तिचं ब्रेक लागत नाही. आता ते रोज रोज सांगून पण मला वैताग आलाय, कटाळा आलाय बघा. <clears throat> कारण गॅरेज ही इकडं तिकडं जायचं म्हणलं तर आपल्यापासून 7-8 किलोमीटरवर जेऊर आहे, जेऊरला जायला लागतं या. गाडी घेऊन मी एकटी जाणार कशी? आणि त्यातमध्ये मी गाडी चालवताना भरपूर अशी घाबरते, घाबरते म्हणजे भीती वाटते या, कारण समोरून येणाऱ्या गाड्या व्यवस्थित गाड्या चालवतच नाहीत ना. आणि त्यातमध्ये मी भिकडे, जवळनं गाडी गेली की हातानं म्हणजे नाही का हातातली गाडी मनानं सुटून पडते माझी, आणि मग भीती वाटते मला. मग सण्याला आणायचं कोण, सोडायचं कोण, त्याच्यामुळं काळजी लागते जरा. मग त्यामुळं सण्याची शाळा बंदच आहे. आणि शिवाय वरनं त्याचं ATSचा पण क्लास ते चालू आहे. तर पण आता काय करणार, मग माझा जीव तुटतोय, पोरगं शाळेत जायत म्हणजे शाळेला पोराची शाळा बुडती ही, माझा जीव तुटतोय मरणाचा, <clears throat> त्याची शाळा बुडती म्हणून. पण इलाजच नाही, मी एकटी तर काय करणार सांगा बरं. आता मी जात होते, सोडत होते काय, पण कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच जणांना वाटतं की नवऱ्याला नावं ठेवते, नवऱ्याची सारखी इज्जत काढते. अहो पण हा बघा, बायका नवरा ज्या ज्या दारू दारू पितात ना त्यांच्या बायकांना माहिती असतं की नवरा दारू पितो त्याचं दुःख काय असतं. ते माणसाला घरातल्या माणसांची काळजी नाही, कशाचीच कशाचीच. मी म्हणत नाही की सगळे दारुडे तसे असतात, काय काय दारुड्यांना पण घरातल्या संसाराची लय काळजी असते. किंवा काय काय नवरं का नाही घर संसार बघून, बायका लेकरं बघून, पाहुणा रावळा बघून ह्या सगळ्या गोष्टी करून स्वतःच्या हवस इच्छा पुऱ्या करत असेल. पण माझा नवरा तसाच नाही, तसा नाही. आता तुम्ही म्हणता एवढा दिवस राहिली, एवढा दिवस त्या संग संसार केला ना, आता का तू सांगत बसते. तर तू मला सांगायचं काय माहिती आहे का, जोपर्यंत ते चांगला होता तोपर्यंत चांगला होता, आतापर्यंत चांगला होता. मी तुम्हाला सांगितलंच का ना, जेव्हापासून तो बिघडत गेला तसं मग मी तुम्हाला सांगायला सुरुवात केली. कारण हा बघा, गाडीला दोन चाकं असतात, त्याच्यातलं एक जर चाक पंक्चर झालं तर एक चाक वडून वडून किती वडणार ना, शेवटी ती पण चाक गळटून जाणारच आहे.
आणि संसाराची गाडी पण बंदच पडणार. त्यामुळे बघा जसं आहे तसं रेटते मी. काय बोलायला गेलं ती वसा वसा धावणार, घाण घाण शिव्या देणार, ही करणार ती करणार. मी त्याच्या नादाला लागायचं पण सोडून दिलं. आणि गप बसून गप बसून <clears throat> इथपर्यंत की पार मला घरातनं बाहेर काढलं. तुम्ही सगळ्यांना बघितलंच, म्हणजे म्हणजे माझ्या व्हिडिओ पण पडत नव्हतं, काय नव्हतं. पण जेव्हापासून ती घरातनं बाहेर गेलेला आहे तोपर्यंत मी तेव्हापासून मी जरा म्हणजे रिलॅक्स आहे. घरामध्ये किरकिर, भले घरात खायला अन्न नसू द्या, पण जरा रिलॅक्स आहे.
मग ये, आंघोळ करायची भांडे.
सण्यानं अजून आंघोळ केली नाही. ते नाथा भाऊजी जाता जाता, कारण पाणी आपलं तिकडं जायचं तेव्हा सारखं खवळायचं मला. आता मी चारी काढली ना तिथनं, तर म्हणजे आता काय नाही तर बोलत, आता वरनं येतं पाणी. तर आपला वाटा धुवून काढायचा आहे. पण तुम्हाला सांगत होती की बघा ना, आता गाडी नेऊ नको म्हणलं नवऱ्यानं, तर त्याची गाडी तर पूर्ण, म्हणजे मी प्रत्येक गोष्टीला तोट्यातच जाते बघा. त्याची स्वतःची गाडी त्यांना बिघडवून इंजिन लॉक करून ठेवून टाकलेली आहे. माझी गाडी कशी बशी मी पोराच्या शाळेसाठी किंवा माझ्यासाठी घेतली होती. भले ती छोकुली गाडी शिकली आहे, परत काय बी शिकली असती. मी तर घाबरटच आहे सोडा. मी तर काय फक्त शाळेपर्यंत जाणार आणि शाळेतून येणार. मी काय बाकी कुठं गाडी हिंडवत पण नव्हते. पण छोकुलीचा बाप घरी असला की ती मधल्या 15-20 दिवसामध्ये त्यांना गाडीचं लय नुकसान केलं. गाडी फोडली पण, पाडली पण. आणि कसं दारू प्यायल्यावर ते स्पीडचं त्याला भान पण राहत नाही, काय नाही. आपल्या जीवाची, स्वतःच्या जीवाची पण ती काळजी करत नाही, काय नाही. दारू प्यायल्याशिवाय, जसं गाडीमध्ये पेट्रोल टाकल्याशिवाय गाडी चालत नाही, तसं नवऱ्याचं माझ्या दारूचा घोट प्यायल्याशिवाय ती पण चालत नाही. मग त्यांच्या गाडीवर बसायला पण मला भीतीच वाटते बरं का. पण मी नाईलाजानं बसत असते. आणि गाडीवर बसले तरी वाटतं मला की मागच्या मागं उडी टाकू का काय. पण जाऊ दे, त्याच गोष्टी तुम्हाला मी अगोदरच सांगितलेल्या आहेत त्या. पण सांगते की त्यांना दारूच्या नशेत कशा कशा गाड्या चालवल्या, परत मला हाकलून काढलं इथनं. मग मी निलेश दादाच्या इकडं जाऊन राहिले काय, स्वातीच्या इकडं जाऊन राहिली काय. आणि त्या तेवढ्या कालावधीमध्ये का ना त्यांना काय काय गाडीला केलं, पाडली तोडली झडली, काय झालं मला माहीत नाही. पण गाडीचं ब्रेक लागत नाही, गाडी सारखी सारखी पंक्चर होती या. आणि की आपल्या घराजवळ काही पण नाही गॅरेज किंवा मी पटकन नीट करून आणून हे ते. कारण ह्या अशा गोष्टींमुळे बघा पोराची शाळा बुडली आहे. पोराची शाळा बुडते. आता आता ह्याच्यामध्ये नुकसान पोराचं होतंय, जीव माझा तुळतुळ करतोय. तिकडं सर लोकांचे, तिकडं त्या सरांना पण त्यांचा पण जीव तुळतुळ करतो की हुशार मुलगा आहे आणि त्याच्या शाळेचं नुकसान व्हायला लागलंय. मग मला फोन येतो, पण मी रोज उठून सरांना ती सांगते की सर येण्याची सोय नाही, माझ्या गाडीचा प्रॉब्लेम आहे. का सांगायचं तुम्हाला? आता छोकलीच्या बापाला बोलवून घेतलं, ती येणार येणार, परत ती गाडी तर नीट करणारच नाही, पण ही कर ती कर, हे असलं मासं धरायला जाण, दारू पियन, घरातच शिव्या देत बसन, हे असलंच कुठं ना ती करत बसणार.
आता किती दिवस झालं तुम्ही बघतायच व्हिडिओमध्ये माझ्या, ते अजून आलेलं बी नाही, काहीच नाही. माझ्या संग बोलत बी नाही. ते लेकरांनाच फोन ही करतं काय, ते छोकुलीला फोन करतं, सण्याला, हे यांनाच बोलत बसतंय. आपल्याला ते इंटरेस्ट पण नाही, कारण ज्या माणसासंग मला पटत नाही ते करा पोटचं जरी असलं तर मी त्याला भाव देत नाही. त्यामुळे त्या नवऱ्याचा विषय पण मी काढत नाही, काहीच नाही. पण ह्या अशा अडचणी आल्या का नाही की ज्याच्यामुळं आपलं हे नुकसान झालेलं का नाही, ते वेळ आली का नाही त्या माणसाचा पटकन तोंडातनं नाव निघून जातं माझ्या. काय नाही बघा, किती पण करा, काय बी करा, काय नाही. मी तर जेवढं करायला जाते ना त्याच्यामध्ये माझं नुकसानच होतं. जितकं ज्यांना समजून घेईन ना त्याच्यामध्ये माझं नुकसानच होतं. आणि सगळ्यांचा साथ सोडलं की असं वाटतं आपण एकटंच आहे आणि एकट्यानं काय करायचं, आपण हाय जिंदगी एकदाच तर चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं जगलं पाहिजे, सगळ्यांसंग चांगलं राहिलं पाहिजे. मग असं येतं या. आणि मग चांगल्या वेळेमध्ये मी चांगलं राहायला गेले की माझं कुठंतरी नुकसानच होत असतं या. तर चला, पाणी वाहायला चाललं, मी आता वाटा धुवून काढते सगळा. हो का, ओला केलेला वाटा परत त्याला वाळून गेला, आता ह्याच्यावर परत पाणी ओतते. तर चला भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आता दररोज दोन दोनच व्हिडिओ टाकते, आहे का नाही? तर बघा यो पण व्हिडिओ पूर्ण. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्येच कळणार आहे. तोपर्यंत जाता जाता एक लाईक पण करा.